तापमानाचा भडका, नागपूरमध्ये 44.7 अंश, परभणीत 43.6 अंश. तुमच्या शहरात काय स्थिती? होय, विदर्भ आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट जाणवत आहे. ब्रह्मपुरीत तापमान 42 अंशापर्यंत पोहोचले आहे, तर अकोल्यात 44.2 अंश सेल्सिअस नोंदवले गेले आहे. पुढील काही दिवसात तापमान आणखी वाढण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असे तज्ज्ञांचे मत आहे. उन्हाळ्याचा हा तीव्रतेचा काळ तुम्ही कसा हाताळत आहात? काही खास उपाय अवलंबत आहात का? हे कॉमेंट करून तुम्ही सांगू शकता. राज्यात उष्णतेचा पारा टोक गाठत असल्याचे चित्र असून आज विदर्भ मराठवाडा प्रचंड तापला आहे. बहुतांश ठिकाणी 40 ते 45 अंश सेल्सिअसच्या नोंदी होत आहेत. IMDने नोंदवलेल्या कमाल तापमानानुसार आज राज्याच्या उपराजधानीत नागपुरात तब्बल 44.7 अंश सेल्सिअस इतक्या राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यांमध्ये प्रचंड उष्ण हवामान राहणार आहे. तर पुणे, सोलापूर जिल्ह्यातही आज उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा देण्यात आला आहे. 21 एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अकोला, नागपूरमध्ये उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तुमच्या जिल्ह्यात तापमान काय? नागपूर 44.7 degree Celsius, Parbhani 43.6 degree Celsius, 44.0, Brahmapuri 43.6 अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरी 43.6 अंश सेल्सिअस, वर्धा 43.0 अंश सेल्सिअस, गोंदिया 44.0 अंश सेल्सिअस, अमरावती 43.8, यवतमाळ 42.5, वाशिम 41.8, अकोला 43.5, बुलढाणा 40.0, औरंगाबाद 41.7, जळगाव 41.7, लातूर 41.2 डिग्री सेल्सिअस, बीड 42.6, हिंगोली 42.1 अंश सेल्सिअस, पुणे 39.4 अंश सेल्सिअस, नाशिक 37.3 अंश सेल्सिअस, सातारा 39.7 अंश सेल्सिअस, सांगली 37.1, मुंबई उपनगर 33.0, मुंबई शहर 33.4, ठाणे 36.0, पालघर 35.2, रत्नागिरी 32.9 अंश सेल्सिअस, सिंधुदुर्ग 32 अशी तापमानाची नोंद करण्यात आली आहे.